नमस्कार, माझं नाव आहे करिश्मा आणि मी आगरी तडका नावाचं नवीन चॅनल चालू केलं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला पहिलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी हा चॅनल चालू केला की मला भरपूर आवड आहे या सर्व गोष्टी करायची, त्यातून मी थोडाफार प्रयत्न करणार आहे माझं फेस दाखवायचा. तर मी आज बनवणार आहे आमच्या आगरी स्टाईलमध्ये. आमच्याकडे रॉ अलिबाग साईडला त्याला करगुटला म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. तर त्याची रेसिपी मी आता बनवत आहे, तुम्ही सगळ्यांनी बघायला या. याचे पहिले मी दाखवते इंग्रेडियंट काय काय आहेत. तर सर्वप्रथम तर ही मी कच्ची कैरी घेतली आहे, कापून घेतले. ते हा गावचा आंबा आहे माझ्या, तर त्याची मी कच्ची कैरी घेतले. त्याच्यासोबत मी घेतले तिखट घेतले, हळद घेतले, राई घेतले, हा मीठ घेतला आहे, हे लसणाच्या पाकळ्या घेतल्या सोलून, ही साखर घेतली आहे. मला साखर आवडते म्हणून मी साखर टाकणार आहे. काय काही लोकं गूळ टाकतात, पण मला साखर आवडते. आणि तिखट पण तुमच्यावरती आहे, तर मला तिखट तिखट आंबट गोड चांगलं वाटतं म्हणून मी ते तिखट पण घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तेल, हे एवढे सगळे इंग्रेडियंट्स आहेत. तर आता आपण कृतीला स्टार्ट करूया. कढई थोडी तापू दे. इकडे मी आता हे बॉईल केलेलं आहे, आपलं म्हणजे शिजवलेले आहेत कैरी, पूर्ण शिजवलेली नाही आहे मी, तिचे थोडे तुकडे वगैरे ठेवले असे, म्हणजे जास्त असं शिजवलेत नाही बघा, नॉर्मल एकदम हे केलं की तर खायला मस्त लागतात फोडी फोडी. तर आता आपलं आता तेल तापले, सॉरी आपलं कढई तापले. दोन मिनटं आपलं तेल तापले, त्याच्यामध्ये आपण राई टाकूया. राई थोडी तडतडू देत, स्टॉप करूया. आपली राई आता तडतडते, त्याच्यामध्ये मी आता टाकते लसूण. लसूण पण थोडा लाल होऊन दे, थोडी गॅस फास्ट करते मी, थोडा पटकन लाल होईल ना. बस झालं, जास्त लाल नाही करत आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकते हळद, तिखट तुम्हाला जेवढं हवं तेवढं, मी एक चम्मच टाकते तिखट. सगळं मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आम्ही कैरीच्या काप ज्या शिजलेल्या आहेत त्या टाकते त्याच्यामध्ये.
सगळं आता त्याच्यातच मी एकदाच टाकणार आहे. ते टाकल्यानंतर आपण टाकायचं थोडंसं चवीप्रमाणे मीठ, जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं. आणि आपली साखर तुम्हाला जेवढं गोड पाहिजे त्या हिशोबाने. आता हे चांगलं जरा शिजू द्या, व्यवस्थित बॉईल येऊ दे त्याला. तर इकडे आपली रेसिपी तयार आहे, करगुटला आपला रेडी झालेला आहे. मीर,
हा मम्मी.
आता मला खाऊन दाखव कसं झालंय, टेस्ट करून दाखव जरा कसं झालंय.
मम्मी, खूप छान झालेला आहे.
अरे वा, thank you.
Welcome.
तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि मला नक्की सांगा कशी झाली आहे ती. हो की नाही मीर? हां हां.
हाँ, वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब पण करा.